संस्कृतवाणी कार्यक्रमात आपणा सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत. प्रसाद अर्जुनेचा सप्रेम नमस्कार. संस्कृत सुभाषितरत्नानि श्रोतेहो, या मालिकेत आता ऐकवित आहोत विविध सुभाषिते आणि त्यांचा अर्थ. कार्यक्रमात सहभाग आहे श्रीयुत रघुवीर रामदासी यांचा.
नमो नमः. मी रघुवीर रवींद्र रामदासी. आज आपण संस्कृत सुभाषिते याबद्दल थोडंसं चिंतन करणार आहोत. खरं तर एकच सुभाषित आहे की जे आपल्याला या सुभाषितांचं महत्त्व सांगून जातं. पृथिव्याम त्रीणि रत्नानि जलमन्नम सुभाषितम मूढे पाषाणखंडेषु रत्नसंज्ञा विधीयते. अर्थात पृथ्वीवर तीनच रत्न आहेत, जलम अन्नम म्हणजे पाणी आणि अन्न, कारण या दोन्हींच्या साह्याने आपण जिवंत राहू शकतो. परंतु मनुष्य जिवंत राहिल्यानंतर तो कशा प्रकारे आपलं आयुष्य सुखमय जगायचं हे कोण सांगतं, तर ती आहेत सुभाषितं. आणि त्यामुळं सुभाषितकाराने संस्कृतमधील सुभाषितांना तृतीय रत्न असं म्हणलेलं आहे. परंतु मूढे पाषाणखंडेषु रत्नसंज्ञा विधीयते, परंतु काही मूढ लोक आहेत की जे पाषाणांच्या तुकड्यांनाच रत्न असं म्हणतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर या सुभाषितकाराच्या वचनानुसार, या सुभाषितानुसार या सुभाषितांचं मानवी जीवनातील महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. कारण आज आपण पाहतो की भारतीय संस्कृती ही जगातील सर्वोत्कृष्ट संस्कृती म्हणून गणली जाते. कारण ही संस्कृती ही उत्साहाची संस्कृती आहे, ही संस्कृती ही आनंदाची संस्कृती आहे, ही संस्कृती ही एकमेकांना जोडणारी संस्कृती आहे, ही संस्कृती ही मानवता जपणारी संस्कृती आहे, मानवी मूल्य ही रुजवणारी संस्कृती आहे. मग अशी ही संस्कृती, संस्कृती ही संस्कृताश्रिता, तर अशी ही संस्कृती संस्कृत आश्रित आहे. संस्कृत आश्रित आहे याचा अर्थ काय, तर अनेक त्या ठिकाणी असणारी विचारांची मूल्य किंवा बीज ही त्या ठिकाणी संस्कृतातील सुभाषितांमध्ये आपल्याला दिसून येतात. मग ही मूल्य कुठून सुरू होतात, तर अगदी प्रभाती आपण उठल्यापासून ते सायंकाळी आपल्या निद्रा समयापर्यंत आपल्याला या सुभाषितांचं महत्त्व लक्षात येईल. म्हणजे प्रभाती आपलं त्या ठिकाणी जागरण झाल्यानंतर आपण कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती हा पहिला श्लोक, हे पहिलं सुभाषित आपण त्या ठिकाणी म्हणतो. अर्थात ज्या हातांनी आपल्याला कष्ट करायचं आहे ती प्रेरणा तिथून मिळते. त्याचप्रमाणे आपण ज्या मातीमध्ये जन्माला आलो, ज्या भूमीमध्ये जन्माला आलो, तर त्या भूमीबद्दलचं प्रेम म्हणजे समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्वमे.
हा श्लोक म्हणून त्या भूमातेला आपण नमस्कार करतो आणि आपल्या कार्याला प्रारंभ करतो. दिवसभरातील अनेक सूर्योपासना इत्यादी अनेक प्रकारचे श्लोक, सुभाषित ही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ते अगदी सायंकाळपर्यंत निद्रासमयी सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. म्हणजे सायंकाळी निद्रा करीत असताना सुद्धा सर्वांच्या सुखाची, निरामय आयुष्याची कल्पना करून मग निद्रा, या प्रकारे आपण या संस्कृत सुभाषितांचा प्रतिदिन प्रभातकालापासून अगदी उषःकालापासून ते सायंकाळपर्यंतचा प्रवास हा आपण पाहू शकतो. याही पलीकडे जाऊन ही सुभाषितं आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी ज्ञान किंवा वेगवेगळ्या प्रकारची माहिती हे देत असतात. जसं साहित्य संगीत कलाविहीनः साक्षात पशुः पुच्छ विषाणहीनः असं सुभाषितकार म्हणतो. म्हणजे मानवी जीवनामध्ये साहित्याचं, संगीताचं, त्याचप्रमाणे कलेचं किती महत्त्व आहे हे यातून आपल्याला लक्षात येतं. म्हणजे मानवी जीवन हे साहित्याने, संगीताने, कलेने समृद्ध असावं आणि त्यातच त्याचा आनंद, त्याचं सुख तो मिळवू शकतो. याही पलीकडे आज आपण नवयुवकांच्या बाबतीत विचार करत असताना एक छान सुभाषित आहे की जे त्यांना प्रेरणा देतं. उद्यमं साहसं धैर्यं बुद्धिशक्ती पराक्रमः षडेते यत्र वर्तन्ते तत्र देव सहाय्यकृत. म्हणजे अनेक वेळा नवयुवकांना असं वाटतं की मी कार्य करतोय परंतु मला यश मिळत नाही किंवा मला त्या ठिकाणी यशस्वीता प्राप्त होत नाही, तर काय करावं? सुभाषितकाराने हे सहा गुण सांगितले, उद्यम, साहस, धैर्य, बुद्धी, शक्ती आणि पराक्रम. हे सहा गुण जर नवयुवकांनी आपल्यामध्ये बाणले तर निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी देवसुद्धा सहाय्य करतो, म्हणजेच आपल्याला नक्की यश मिळतं. म्हणजे जाता जाता ही सुभाषितं युवा मनावर, मानवी मनावर कशा प्रकारे परिणाम करतात, त्यांना प्रेरणा देतात आणि नवीन दिग्दर्शन करतात हे आपल्याला पाहता येऊ शकेल. ही सर्व सुभाषितं वेगवेगळ्या प्रकारच्या काव्यांमध्ये हे आपल्याला दिसून येतात. संस्कृत काव्यसंपदा ही प्रचूर आहे, समृद्ध आहे. जगातील सगळ्यात मोठी काव्यसंपदा ही संस्कृत भाषेमध्ये आहे, ती म्हणजे संस्कृत भाषेतील लेखनाच्या वैशिष्ट्यामुळे, संस्कृत भाषेतील शब्दसमृद्धीमुळे. आणि त्यामुळं हे काव्य कसं आहे? काव्यम यशसेर्थकृते व्यवहारविदे शिवेत रक्षतये कांता संमित तयोपदेश योजे. काव्य काय काय करतं, सुभाषित काय काय करतं, श्लोक काय करतो, याचं महत्त्व यात सांगितलेलं आहे. यश मिळवून देतं, काव्यम यशसेर्थ कृते, यश मिळवून देतं, अर्थ मिळवून देतो, त्यानंतर प्रसिद्धी मिळवून देतं, कल्याण करतं आणि याही पलीकडे कांता संमित तयोपदेश योजे, ज्याप्रमाणे पत्नी आपल्या पतीला एक चांगला उपदेश करते, त्याला सन्मार्गावर नेहमी चालण्यासाठी प्रेरित करते, तद्वत काव्य हे हळुवारपणे प्रत्येक व्यक्तीला चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि यासाठी आपल्याकडे प्राचीन कालखंडापासून एक गुरुपरंपरा ही आजही सुरू असलेली दिसून येते. मग यामध्ये त्या गुरुपरंपरेतून त्या विद्यार्थ्याने किंवा बालकाने, युवकाने ज्ञानसंपदा प्राप्त करावी आणि त्या ज्ञानसंपदेच्या आधारावर त्यांनी आपलं सुखमय आयुष्य हे क्रमण करावं. हे क्रमण करत असताना त्याकडे काही गुण असावेत. ते गुण कोणते सांगितलेत? ज्ञानतृष्णा गुरवनिष्ठा सदाध्ययन दक्षता एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचकम. विद्यार्थ्याकडे पाच गुण असावेत. ज्ञानतृष्णा, त्याच्याकडे ज्ञानाची तहान असावी, गुरूंवर निष्ठा असावी, अध्ययनामध्ये दक्ष असावं, एकाग्रता असावी आणि मोठं ध्येय असावं. हे ज्यावेळेस त्याच्याकडे असेल त्यावेळेस निश्चितपणे एक ज्ञानवान विद्यार्थी हा तयार झाल्याशिवाय राहत नाही. मग ही विद्या प्राप्त कशी करावी? अगदीच काही त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर छोटी छोटी वचनंसुद्धा सुभाषितांमधील सूक्ती रूपाने प्रसिद्ध आहेत. क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत, की क्षणाक्षणाने विद्या आणि कणाकणाने धन मिळवावे. म्हणजे साधं वचन, साधी सूक्ती ही मानवी जीवनामध्ये जाता जाता मार्ग दाखवते. म्हणजे ज्ञानप्राप्ती असो किंवा अर्थप्राप्ती असो, तर ती जाताना कशा प्रकारे, कारण आज आपण आधुनिक कालखंडात पाहत असताना मनुष्याला त्वरित पाहिजे. या त्वरिततेमुळे, या तत्परतेमुळे त्या ठिकाणी काही वेळा तो वाममार्गावर जाण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी क्षणाक्षणाने विद्या मिळवावी आणि कणाकणाने धन मिळवावं. जसं संत तुकारामांनी याचंच पुढं वर्णन, जोडून या धन उत्तम व्यवहारे, हे संत वचनांवर, संत साहित्यावर देखील त्याचा पडलेला प्रभाव हा आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या ठिकाणी सुभाषितांचा मानवी जीवनामध्ये खूप महत्त्वाचा अशा प्रकारचा वाटा आहे. कारण सुभाषितं ही फक्त उपदेश करतात, ज्ञान देतात असं नाही, तर ती आपल्या जीवनामध्ये हास्य निर्मिती पण करतात. म्हणजे उदाहरणार्थ, उष्ट्राणांच गृहे लग्नम गर्दभा शांतिपाठकाः परस्परं प्रशंसन्ति अहोरूपम अहोध्वनिः. म्हणजे उंटाचं लग्न असतं आणि त्या ठिकाणी मंत्र म्हणायला गाढव असतं आणि ते दोघेही एकमेकांची प्रशंसा करतात. म्हणजे गाढव उंटाला म्हणतं, काय हो किती सुंदर तुमचं रूप. तर उंटही त्याची प्रशंसा करू लागतं, म्हणतो वा वा काय छान मंत्र म्हणतायत, त्या मंत्र म्हणण्याचा आवाज तुमचा किती सुंदर आहे. म्हणजे असं एखादं छान हास्य सुभाषितसुद्धा आपल्याला यामध्ये दिसून येईल.
याही पलीकडे मानवी जीवनामध्ये बालकांवर, नवयुवकांवर त्यांच्या जीवनातील विविध प्रसंग किंवा समस्या यासुद्धा सोडवत असताना अनेक कथा, त्याही सुभाषित रूपाने कथा ह्या अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की जे त्यांच्या जीवनाला आकार देतात, त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देतात. आणि हे आकार देत असताना त्या कथांचा किंवा त्या सुभाषितांचा परिणाम किंवा त्यांचा विनियोग किंवा त्यांचा उपयोग हा आपल्याला झालेला दिसतो. जसे आपण बालपणापासून सिंह आणि सशाची कथा ही ऐकतो. विहिरीत तो सिंह उडी मारतो आणि ससा त्या ठिकाणी विजयी होतो. ही कथा आपण बालपणापासून ऐकतो, पण ते एका छोट्या सुभाषिताच्या माध्यमातून, जसं बुद्धिर्यस्य बलंतस्य निर्बुद्धेस्तु कुतो बलम पश्य सिंहो मदोन्मत्तः शशकेन निपातितः, की ज्याच्याकडे बुद्धी आहे त्याच्याकडेच बळ आहे, ज्याच्याकडे बुद्धी त्याच्याकडेच बळ. पहा, मदोन्मत्त असलेला सिंहसुद्धा छोट्याशा सशाने मारला. म्हणजे अशा कथारूपाने सुद्धा विविध संस्कारांची बीज मूल्य ही आपल्याला पाहायला मिळतात. मी अनेक वेळा हेही सांगतो की सुभाषित, अनेक श्लोक किंवा या सुक्ती या मानवी जीवनाबरोबर अनेक महापुरुषांच्या जीवनामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. जसं एक सुभाषित आहे, काले मृदुर्यो भवति काले भवति दारुणः स साध्नोति परम श्रेयः विघ्नांश्चाप्यधितिष्ठति. म्हणजे जो व्यक्ती योग्य वेळी मऊ बनतो, मृदू बनतो, जो योग्य वेळी कठोर बनतो, तो सर्व संकटांवर मात करून अंती यशस्वान ऐश्वर्यवान होतो. या उदाहरणाचं आपण जर या ठिकाणी एक प्रसंग पाहायचा म्हटलं तर आपल्या लक्षात येईल की शिवाजी महाराजांची आग्रा येथील सुटका हा प्रसंग आपणा सर्वांना माहीतच आहे. महाराजांनी योग्य वेळी मृदुतेची भूमिका घेतली, योग्य वेळी कठोरतेची भूमिका घेतली आणि त्यामुळेच पुढं ते आपल्या स्वराज्याचे राजे झाले हे आपल्याला पाहता येऊ शकेल. म्हणजे अनेक महापुरुषांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला यातील अनेक सुभाषितं हे आपल्याला त्या ठिकाणी चयनित झालेली, विनियोगात आलेली पाहता येऊ शकेल. याही पलीकडे आपण जर विचार केला तर मानवी जीवनामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या समस्या येतात, संकटं येतात, तर त्या ठिकाणी सुद्धा सुभाषितही मार्गदर्शन करत असतात. एखादी समस्या आली किंवा एखादी व्यक्ती आपल्याशी विपरीत वर्तन करू लागली तर त्यावेळेस आपल्याला क्रोध येतो. भगवद्गीतेमध्ये असा एक श्लोक आपल्याला दिसतो, क्रोधात भवति संमोहः संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. की मानवाने क्रोध करू नये का, तर त्याचं मूळ इथं सांगितलेलं आहे की जर मानवाला क्रोध आला, क्रोधात भवति संमोहः, क्रोधामुळे मनुष्याला संमोह होतो, काय करावं काय करू नये असं होतं.
संमोहा स्मृतिविभ्रमः, आणि असा समूह झाल्यानंतर त्याच्या स्मृतीचा विभ्रम होतो, म्हणजे त्याच्या स्मरणामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टी त्यासुद्धा नष्ट पावतात. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः, आणि स्मृतीचा भ्रंश झाल्यामुळे बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे मानवाचा विनाश होतो. म्हणजे एका सुभाषितातून आपण आपल्यातील क्रोधावर जय कसा मिळावा, वस्तुतः मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून या सुभाषिताकडं किंवा या श्लोकाकडं आपण पाहिल्यानंतर याचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये किती आहे, विशेषतः नवयुवकांमध्ये आज एखाद्या प्रसंगाला किंवा एखाद्या घटनेला सामोरे जात असताना लगेच राग येणं, क्रोध येणं या ज्या गोष्टी आज वाढत आहेत, तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा एखादा श्लोक किंवा सुभाषित हे त्या ठिकाणी त्याला मार्गदर्शन करतं. मग हा रोग किंवा हा क्रोध हा आपण त्या ठिकाणी थांबवला, पण थांबवल्यानंतर पुढे काय? तर याच गीतेमध्ये अर्जुनाने कृष्णाला विचारलं की मग मी कसं वागावं, माझं आचरण कसं असावं, मी एक विद्यार्थी म्हणून माझं वर्तन कसं असावं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो. एका ओळीमध्ये की सुख आलं म्हणून हुरळून जाऊ नये आणि दुःख आलं म्हणून रडत बसू नये. लाभ झाला म्हणून फार त्या ठिकाणी अति आनंदोत्सव करू नये आणि हानी झाली म्हणून त्या ठिकाणी स्वतःला आपण त्या ठिकाणी अत्यंत न्यूनही समजू नये. तर आपण स्थितप्रज्ञ असावं. म्हणजे लाभ आणि अलाभ, सुख किंवा दुःख या दोन्हीही अवस्थेमध्ये आपली बुद्धी ही स्थिर असावी, असा उपदेश या श्लोकाच्या किंवा सुभाषितांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतो. कारण अशा प्रकारची एक पिढी किंवा अशा प्रकारची एक नवयुवकांची, बालकांची पिढी ही तयार झाल्यानंतर किंवा एक समाजमन तयार झाल्यानंतर तरच एक आदर्श समाज तयार होईल आणि आदर्श समाजातूनच एक आदर्श राष्ट्रनिर्मिती ही निश्चित होऊ शकते. मग हे घडत असताना सुद्धा आपल्या राष्ट्राच्या प्रती, आपल्या भूमीच्या प्रती हे मानवी मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं अशी ही अनेक सुभाषितं आपल्याला संस्कृत साहित्यात दिसून येतात. त्यातील एक प्रसिद्ध सुभाषित, अपिस्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. रावणाच्या वधानंतर अख्खी लंका ही त्या ठिकाणी रामाच्या नियंत्रणात किंवा ताब्यात असताना देखील ती सोडून बिभीषणाचा त्या ठिकाणी राज्याभिषेक करून प्रभू रामचंद्र अयोध्येला निघाले. त्यावेळेस हे राज्य देखील आपल्याला जोडून घ्यावं अशी विनंती लक्ष्मणाची असताना देखील प्रभू रामचंद्रांनी उच्चारलेला हा श्लोक आहे की ही लंका जरी सोन्याची असली तरीसुद्धा माझी आई आणि माझी मातृभूमी ही मला स्वर्गापेक्षा देखील प्रिय आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा याच पंक्तीचा किंवा याच वचनाचा त्यांच्या काव्यामध्ये केलेला अभ्यास आपल्या लक्षात येतो. प्रासाद इते भव्य परिभारी, मज आईची झोपडी प्यारी. म्हणजे अनेक संस्कृत सुभाषितांचं प्रतिबिंब हे मराठी साहित्यावर, मराठी काव्य संपदेवर किंवा हिंदी अन्य भारतीय भाषांच्या संपदेवर हे त्या ठिकाणी पडलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या सुभाषितांचा विचार हा मानवी जीवनामध्ये फार महत्त्वाचा आहे. आज अनेक ठिकाणी आपल्याला मानवी जीवनातील येणाऱ्या विविध समस्या यामुळे मनुष्य चिंताग्रस्त दिसतो. मग याच्यावर देखील एक सुभाषित फार छान सांगून जातं. चिता चिंता समान असती बिंदू मात्र विशेषतः, सदेहे दहते चिंता निर्देहे च चिता. म्हणजे काय, चिता आणि चिंता या दोघी समान आहेत, फक्त अनुस्वाराचा फरक आहे. म्हणजे कसं काय, तर निर्देहे म्हणजे ज्याच्यातून जीव निघून गेलेला आहे अशा निर्जीव शरीराला चिता जळते, तर जीव असलेल्या, जिवंत असलेल्या शरीराला ही चिंता जळत असते. म्हणजेच काय, तर आपण मानवी जीवनामध्ये मनुष्य जीवन जगत असताना कोणत्याही प्रकारची चिंता न करता त्यातील उपाय शोधून आपण त्या ठिकाणी मार्गक्रमण करणं, आपलं जीवनक्रमण करणं, अशा प्रकारचे अनेक सुभाषितं हे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये हे आपल्याला मार्गदर्शन करताना दिसतात. याही पलीकडे जाऊन अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुप्रज्ञा यशोबलम. म्हणजेच अभिवादनशीलस्य, जो विनयशील आहे, जो सौजन्यशील आहे, आणि मी प्रत्येकाशी सौजन्याने वागेन ही आपली प्रतिज्ञा आपण बालपणापासून म्हणलेली आहे. तर हे अभिवादन करण्याने, वृद्धांची सेवा करण्याने प्रत्येक मनुष्याला आयुः, आयुष्य, प्रज्ञा म्हणजे बुद्धी, त्याचप्रमाणे बल हे त्याला प्राप्त होतं, हे या सुभाषितामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे अनेक अशातील स्मृतिवचनांमधील देखील सुभाषितं ही मानवी जीवनामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना दिसून येतात. याही पलीकडं मी नेहमी एक गोष्ट प्रामुख्याने सांगत असतो की मानवी जीवनामध्ये सुभाषितांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण अनेक सूक्ती ह्या मानवी जीवनामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. जसं विद्या गुरुणां गुरुः, वचने का दरिद्रता, अशा अनेक प्रकारच्या सूक्ती जरी आपण पाहिलं तर त्या त्या ठिकाणी मानवाने व्यवहार कसा करावा, मानवाने आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करत असताना, विषयाचं चिंतन करत असताना, समस्येचं चिंतन करत असताना त्याच्यावर त्याला दिग्दर्शन करणारं, त्याला मार्गक्रमण करणारं हे कोण आहे, तर हे या सुभाषितांची साहित्य संपदा आहे. याचाही विचार आपल्याला करावा लागेल. मी या सुभाषितांचा अभ्यास करत असताना अनेक महापुरुषांचा देखील अभ्यास पाहिला, जसे आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, अनेक अनेक की अशा महापुरुषांच्या जीवनामध्ये सुद्धा या सुभाषितांचं प्रतिबिंब हे पडलेलं दिसून येतं, कारण त्यांचा झालेला हा संस्कृत सुभाषितांचा अभ्यास.
खरोखर ही देववाणी असणारी, वेदवाणी असणारी संस्कृत भाषा ही बहुजन भाषा आहे असं मला वाटतं. याचं कारण काय आहे की आज फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोक संस्कृत भाषेचा आग्रहाने अभ्यास करत आहेत. कारण मानवी जीवनाची मूल्य, नीतिमूल्य ही या भाषेमधून, या सुभाषितांच्या माध्यमातून, या सुक्तींच्या माध्यमातून ही त्या ठिकाणी मिळतात. आणि त्यामुळं या भाषेच्या अभ्यासाने निश्चितपणे, या सुभाषितांच्या अभ्यासाने निश्चितपणे आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, त्याची उकल, त्याचे उपाय हे आपल्याला मिळत असतात. त्यामुळं मानवी जीवनात या सुभाषितांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संस्कृत भाषा ही एक आदर्श भाषा आहे. संस्कृत भाषा ही ज्ञानविज्ञानाची भाषा आहे. संस्कृत भाषा ही मानवी नीतिमूल्यांची भाषा आहे. संस्कृत भाषा ही समाज भाषा आहे आणि संस्कृत भाषा ही मानवाला मानवाशी जोडणारी भाषा आहे. त्यामुळे या भाषेच्या अनुषंगाने असणारे हा प्रचंड ज्ञानसाठा आज जो विश्वभरामध्ये अभ्यासला जातो तोच आपण सर्वांनी मिळून निश्चितपणे अभ्यासूया. त्यातील ही मूल्य हे आपण नक्कीच संपादित करूया. या निमित्ताने एवढंच आवाहन करतो. धन्यवाद. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.
संस्कृत सुभाषितरत्नानि विविध सुभाषिते आणि त्यांचा अर्थ आत्ताच आपण ऐकलात. सहभाग होता श्रीयुत रघुवीर रामदासी यांचा. श्रोतेहो, आता कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. पुन्हा आपली भेट पुढच्या कार्यक्रमात एका नवीन विषयासह. तेव्हा मला प्रसादला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आता निरोप द्या. नमस्कार.